हॅलो, नमस्कार सगळ्यांना. Sai kitchen vlogsमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये तांदळाचे कुरकुरे करणार आहोत. त्यासाठी मी इथे रात्रभर भिजवलेला तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही 4-5 तास भिजवूनसुद्धा तांदूळ घेऊ शकता. तांदूळ शिजवण्यासाठी इथे मोठा कुकर घ्यायचा आहे आणि हातानेच तांदळातील पाणी काढून आपण तांदूळ कुकरमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने अंदाजे 5 वाट्या इतकं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही जर इथे 2 वाट्या तांदूळ घेतले तर 10 वाट्या इतके पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून अर्धा चमचा खाण्याचा सोडा मी यामध्ये वापरलेला आहे. जर तुमच्याकडे पापडखार असेल तर तुम्ही ते पाव चमचा पापडखार आणि पाव चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता. त्यानंतर 10 मिनिटे आपण मंद आचेवरती हा भात जो आहे तो शिजवून घेणार आहे. भात जो आहे तो उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही मंद आचेवरतीच हे शिजवून घेऊ शकता. भात शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. मी इथे पूर्णपणे याला घोटून घेतलेला आहे, त्यामुळे कुरकुरे करण्यासाठी आहे आपल्याला मदत होते. कुरकुरे जे आहे ते आपले छानपैकी तयार होतात. पूर्णपणे एकजीव करून झाल्यानंतर इथे मी हा साचा घेतलेला आहे. साच्याच्या साहाय्याने मी कुरकुरे करणार आहे आणि इथे मी कुरकुरे वाळत घालण्यासाठी प्लॅस्टिकचा वापर केलेला आहे. त्यासाठी मी इथे पूर्णपणे तयारी करून घेतलेली आहे वाळवण्यासाठी. साच्यामध्ये पीठ आपण जे शिजवलेला भात आहे तो घालून मी इथे कुरकुरे तयार केले. तर तुमच्याकडे जर हा साचा नसेल तर तुम्ही इथे दुधाच्या पिशवीचा किंवा प्लॅस्टिकच्या बॅग असेल तर त्याचासुद्धा वापर करून छान असे कुरकुरे तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता काही कुरकुरे मी असे या साच्याच्या साहाय्याने तयार केले आणि काही जे आहेत उरलेले त्यामध्ये मी जे आपले शिजवलेला भात आहे तो घालून कुरकुरे तयार केले. त्याने सुद्धा छान असे कुरकुरे तयार झालेले आहेत. इथे मोठे मोठेच मी घातलेले आहेत, कारण कुरकुरे जे आहेत ते वाळल्यानंतर त्याची साईज जी आहे ती कमी होते. त्यामुळे तुम्ही पाहू शकता मी इथे प्लॅस्टिकच्या बॅगचा वापर केलेला आहे आणि त्याने सुद्धा छान असे कुरकुरे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी सर्व कुरकुरे तयार करून घेतलेले आहेत. फॅनखाली एक दिवस मी सुकवून दिले. त्यानंतर ताटामध्ये काढून एक दिवस कडकडीत उन्हामध्ये मी याला वाळवून घेतलेला आहे. इथे आपले कुरकुरे जे आहेत वाळून तयार झालेले आहेत. तर आपण याला मी फ्राय करून तुम्हाला दाखवते. तेलामध्ये मी ते गॅसवरती कढई ठेवली आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मी ते कुरकुरे त्यामध्ये ॲड केले.
ते कुरकुरे फ्राय केल्यानंतर दुप्पट असे कुरकुरे फुलून तयार होतात. तुम्ही पाहू शकता छान असे फुललेत, कुरकुरे फुलून दुप्पट झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवरील तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही पाहू शकता कुरकुरे आहे जे खूप छान आणि टेस्टी झालेले आहेत. कुणाच्याही मदत न घेता तुम्ही एकटेही रेसिपी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.